Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि खरं तर आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन स्टिच करणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला ना साडीनुसार डिझाईन कशी बनवावी किंवा ब्लाऊजच्या पॅटर्ननुसार डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. सो आजची जी काही डिझाईन आहे ही खूप सुंदर आहे. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे देखील सहजच लक्षात येईल. महत्त्वाचं म्हणजे ही जी काही डिझाईन आहे खरं तर ही तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला नक्कीच आवडेल आणि तुम्हाला सुद्धा आयडिया मिळेल की कस्टमरला नवीन डिझाईनची आयडिया कशी देऊ शकतो. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे यामुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे सहज लक्षात येईल. त्याचबरोबर बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊज पीस आहे. खरं तर आता आपण वेल्वेटचा ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात केलेला आहे आणि हा आहे वेल्वेटच्या ब्लाऊजचा बॅक पार्ट. सो अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. आणि आता सगळ्यात आधी मी तुम्हाला मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी हे सहज लक्षात येईल. तर या ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच आणि याचं जे काही गळारुंदी आहे तर ती घेतलेली आहे 2.5 इंचाची. सो हे याचा चार्ट मी डिटेल याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. एवढंच नाही तर याचं जे काही मुंडा आहे तर तो घेतलेला आहे आपण इथे 5.75 इंचाचा, 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. आणि इथे टाकत असतो आपण छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन. सो 8.5 अधिक 1.5 असं टोटल 10 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. सो आज आपण गोल गळ्यावर खरं तर खूप सुंदर डिझाईन बनवणार आहे. आणि काय होतं ना, बऱ्याचदा आपल्याला वेल्वेटच्या ब्लाऊजवर कशी डिझाईन बनवावी हे सुचत नाही. सो ही डिझाईन तुम्ही नक्की स्टिच करू शकता. सो सगळ्यात आधी तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. तर इथे 9 गळा आहे, अर्धा इंच मार्जिन असं टोटल 9.5ला मार्किंग केली. एवढंच नाही तर गळा रुंदीची सुद्धा 2.5 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि पट्टीच्या सहाय्याने आपल्याला इथे एक छोटासा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. खरं तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी ह्या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स इथे ड्रॉ करून घ्यावाच लागतो. सो हा बॉक्स ड्रॉ करून झाल्यानंतर आपल्याला सिंपल गोल गळ्याची मार्किंग करायची आहे. रेग्युलर, खूप डीप पण घेणार नाही आपण. सो त्यामुळे इथे क्रॉसला 1 इंचाला मार्किंग करायची आहे आणि साधा सिंपल असं गोल गळ्याची मार्किंग आपण इथे फायनली करून घेतलेली आहे. ठीक आहे. सो बघा, मग जर तुम्हाला कॅनव्हास पेपर न लावता ही डिझाईन स्टिच करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट कटिंग करायची. पण मी तर म्हणेल की ज्यावेळेस आपण वेल्वेटच्या ब्लाऊजवर कुठलाही गळा करतो तर शक्य असल्यास कॅनव्हास पेपर यूज करायचा, जेणेकरून फिनिशिंग खूप सुंदर येते, कपडा तिथून सटकत नाही, गळा एकदम छान प्रॉपर असा रेडीसुद्धा होतो. आणि त्यामुळे मग मी सुद्धा सिंपल गोल गळा आहे तरीसुद्धा इथे कॅनव्हास पेपर यूज करणार आहे. सो जेवढा कॅनव्हास पेपर लागणार आहे तेवढा मी इथे कट करून घेते. अजून महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्यावेळेस ब्लाऊजला बाहीला डिझाईन बनवायची असते किंवा नेकला वगैरे, सो अशा वेळेस आपल्याला पेपर कॅनव्हास लागतो. पेपर कॅनव्हास एकदम पातळ असतो असा पेपरसारखा, कारण की यामध्ये वेगवेगळे कॅनव्हास पेपरसुद्धा अवेलेबल आहे. सो त्यामुळे मी सांगते की तुम्हाला इथे गळ्याची डिझाईन बनवण्यासाठी पेपर कॅनव्हास लागणार आहे, तर ही गोष्ट नोट डाऊन करून ठेवा.
आणि यानंतर आता आपल्याला हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो ह्या पद्धतीने डबल फोल्ड आपण ॲक्च्युली कटिंग करतानाच केलेला आहे आणि मग तो बरोबर बंद बाजू ह्या पद्धतीने इथे गळ्याला ठेवायची आणि ह्या पद्धतीने ठेवल्यावर वरच्या साईडला फेंट फेंट आपल्याला गळ्याची मार्किंग दिसते, तर ती फक्त आपल्याला स्केच पेनच्या सहाय्याने डार्क करून घ्यायची आहे. इथे हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. जरी व्हिडिओ तुमच्या लक्षात येत नसेल तरी सुद्धा तुम्ही जर ह्या पद्धतीने पेपर कॅनव्हास ठेवला तर तुम्हाला मार्किंग दिसणार आहे. आणि तीच मार्किंग बघा दुसऱ्या साईडला सुद्धा करून घेतली, जेणेकरून सेंटरपासून दोन्ही साईडला आपली मार्किंग सेमच यावी खरं तर यासाठी. आणि बघा मग 1 इंच एवढं मार्जिन ठेवत बाकीचा एक्स्ट्राचा आपण इथे कट करून घेतलेला आहे आणि सेंटरला सुद्धा छोटासा कट मारला. सो अशा पद्धतीने गळ्याची मार्किंग झालेली आहे, कॅनव्हास पेपरची सुद्धा मार्किंग कटिंग झालेली आहे. सो आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात.
तर इथे सगळ्यात आधी मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट त्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला कॅनव्हासचा गळा ठेवायचा आहे. तर हे 3 इंचे सेंटर अगदी व्यवस्थित प्रॉपर मॅच करायचे आहे. सेंटरला इथे मी एक पिन लावली जेणेकरून स्टिच करताना ते हलायला नको. आणि सगळ्यात आधी आपल्याला बरोबर अगदी काळजीपूर्वक मध्यभागी एक टीप मारून घ्यायची आहे. यामुळे काय होईल की आपला गळा व्यवस्थित सेंटरला येईल, तो वरखाली होण्याचे चान्सेस राहणार नाही. सो बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक मी सेंटरला एक टीप मारून घेतलेली आहे. यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला जी काही आपण एक्झॅक्टली मार्किंग केलेली आहे ना, बरोबर त्यावरच टीप घ्यायची आहे. टीप थोडीसुद्धा तिरकी वगैरे होऊ देऊ नका, कारण आपण जशी टीप मारणार आहोत तसंच आपला इथे शेप येणार आहे. सो त्यामुळे अगदी काळजीपूर्वक गळ्याच्या व्यवस्थित कडेकडेने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. कडेकडेने म्हणण्यापेक्षा जी आपण परफेक्ट अशी स्केच पेनने मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच, कारण होतं काय की हा जो काही कपडा आहे वेल्वेटचा तर हा खालच्या साईडने ना पटपट फिरतच नाही आहे, त्यामुळे स्टिच करणं खूप अवघड जातं आहे. सो त्यामुळे तुम्हीसुद्धा अगदी काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत खालचा कपडा व्यवस्थित सेट करत, कारण की मी म्हटल्याप्रमाणे तो फिरत नाही आहे लवकर आणि फिरत नसल्यामुळे मग आपलं कामसुद्धा लवकर होत नाही आहे. त्याचबरोबर खालच्या साईडने म्हणजेच कमरेच्या साईडने सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत बरोबर आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. गळ्याच्या मध्ये जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करायचं, फक्त पाव इंच एवढं आपल्याला इथे मार्जिन ठेवायचं आहे. एवढंच नाही तर कमरेच्या साईडला सुद्धा मेन फॅब्रिकचं जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपण इथे कट करून घेतलेलं आहे. आणि आता गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून हा बॅक पार्ट आपण सरळ करू त्यावेळेस तो प्रॉपर फिनिशिंगसहित सरळ व्हावा आणि आपल्याला जसा शेप हवा आहे तसाच रेडी व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट सरळ करू. खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच फिनिशिंगसहित इथे रेडी होणार आहे. सरळ केल्यानंतर सगळ्यात आधी गळ्याच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दाब टीप आणि दाब टीप देताना अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे हा वेल्वेटचा कपडा आहे, त्यामुळे अगदी काळजीपूर्वक फिनिशिंगची लक्षात घेता आपल्याला इथे खरं तर ही दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि प्रॉपर असा आपला हा गळा इथे रेडी झालेला आहे बघा. त्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसता कामा नये याची आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे. बऱ्याचदा वेल्वेटचा ब्लाऊज स्टिच करताना खूप सारे प्रॉब्लेम्स येतो, कपडा कमी पडतो, तिरका जातो, तो खेचला जातो मशीनमध्ये. सो त्यामुळे अगदी काळजीपूर्वक आपल्याला इथे हे स्टिच करायचं आहे आणि वेल्वेटचा ब्लाऊज स्टिच करताना आपल्याला टीप अगदी छोटी ठेवायची असते. ठीक आहे, एवढा पार्ट आपला परफेक्ट इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर कडेकडेने टीप मारत आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे. त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की इथला हा वेल्वेटचा कपडा लवकर फिरत नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे जॉईन करणं खूप अवघड जात आहे. सो म्हणूनच तुम्ही अगदी सावकाशपणे थोडं थोडं पकडत हे जोडून घ्यायचं आहे आणि गोळा होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची. सो परफेक्ट असं हे जोडलं गेल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून परफेक्ट मापाचा आपला हा बॅक पार्ट इथे रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून स्टिच करताना आपल्याला इझी जावं यासाठी. सो फायनली अशा पद्धतीने आपला हा परफेक्ट बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. ठीक आहे, यानंतर आता आपल्याला इथे पानगळ्याचा शेप द्यायचा आहे. सो चॉकच्या साहाय्याने आपण मार्किंग करू शकतो. एवढंच नाही तर इथे आपल्याला ही मोती लेससुद्धा यूज करायची आहे. खरं तर तुम्ही नाही केली तरी चालेल, एखादी गोल्डन रेडीमेड पायपिंग केली तरीसुद्धा चालेल, पण इथे मी मोती लेस यूज करते आणि मोती लेस लावण्यासाठी आपल्याला सिंगल फूट लागत असतं. सो त्यामुळे मग मी इथे रेग्युलर फूट काढून सिंगल फूट फिट करून घेते, कारण की आपले मणी व्यवस्थित लागायला पाहिजे, ते तुटायला वगैरे नको, त्यासाठी मग आपल्याला सिंगल फूट लागतं रेडीमेड पायपिंगसाठी सुद्धा. ठीक आहे, आणि अगदी काळजीपूर्वक आपल्याला इथे आता ही मोती लेस लावून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, बाहेरच्या साईडला फक्त मोती दिसले पाहिजे, जो काही मोती लेसला सपोर्ट आहे तर तो दिसता कामा नाही, तरच आपली फिनिशिंग व्यवस्थित येणार आहे. सो त्यामुळे अगदी सावकाश काळजीपूर्वक आपल्याला थोडं थोडं पकडत पकडत इथेही लेस लावून घ्यायची आहे, कारण की काय होतं ना, बऱ्याचदा ती लेस जर वरच्या साईडला दिसली, मोतीसुद्धा बाहेर एकदम तरंगलेले दिसले की सगळं फिनिशिंगच जातं आणि आपल्याला डिझाईन प्रॉपर फिनिशिंगसहित बनवायची आहे. त्यामुळे ह्या छोट्या मोठ्या टिप्स आवर्जून फॉलो करायच्या आहे. आणि फायनली अगदी काळजीपूर्वक तुमच्या इथे लक्षात येईल की एकदम छान प्रॉपर फिनिशिंगसहित खरं तर आपण ही मोती लेस इथे लावून घेतलेली आहे बघा, आणि त्यामुळे अजूनच आपल्या ह्या बॅक पार्टला सुंदर असं लुकसुद्धा येणार आहे. आता ह्या पद्धतीने मी सगळ्यात आधी फोल्ड करते, त्यानंतर सेंटरला एक मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला इथे एक एक इंचाचे मी खरं तर कडेकडेने आधी मार्किंग करून घेतली, कारण इथे आपल्याला पानगळ्याचा शेप द्यायचा आहे आणि तो तुम्ही डायरेक्ट असा पण घेऊ शकतात बघा या पद्धतीने, किंवा जर तुम्हाला थोडासा डीप हवा असेल तर डीप घेऊ शकता. सो मी डीप घेतलेला आहे आणि आता ती मार्किंग थोडी किंचित डार्क केली आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून ना अलगद अलगद प्रेस करायचं आहे, जेणेकरून तिकडची मार्किंग इकडे फेंट फेंट दिसेल आणि ती आपल्याला डार्क करता येईल. खरं तर हा ना जो काही कपडा आहे ब्लाऊज पीसचा हा वेल्वेटचा आहे, त्यामुळे मार्किंग डार्क दिसत नाही, मग थोडी थोडी तुम्हाला दिसत असेल बघा. आणि मला तर व्यवस्थित दिसते स्टिच करताना, फक्त ती व्हिडिओ दिसत नाही, सो तेवढं फक्त ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, आणि आता ही मार्किंग झाल्यानंतर ह्या मार्किंगवर आपल्याला खूप सुंदर अशी डिझायनर लेस यूज करायची आहे. सो त्यासाठी मी मॅचिंग धागा इथे यूज करते. मी नेहमीच सांगत असते की शक्य असल्यास जी काही आपण लेस यूज करतो ना त्याचं मॅचिंग धागा यूज करायचा, जेणेकरून फिनिशिंग खूप सुंदर येते. आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात. मी सुद्धा छान अशी न्यू पॅटर्नची वेगळ्या पद्धतीची थोडीशी डिझायनर लेस यूज करणार आहे. आणि जी मार्किंग केलेली आहे ना पानगळ्याच्या शेपची, तर बरोबर त्यावरच आपल्याला ही लेस लावायची आहे.
सो अगदी काळजीपूर्वक सावकाश आपण ही लेस लावून घेऊयात, कारण की आता आपण जशी लेस लावणार आहोत तसंच आपला फायनल लूक येणार आहे ब्लाऊजला, त्यामुळे अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक लेस लावणं तितकंच गरजेचं आहे. आणि इथे सेंटरला म्हणजेच मध्यभागी ती लेस आपल्याला बरोबर फोल्डसुद्धा करायची आहे, जेणेकरून फिनिशिंग पण सुंदर येईल आणि आपल्याला पुढची लेस लावता व्यवस्थित यावी यासाठी. आणि सेंटरपासून बरोबर पुन्हा आपण जशी मार्किंग केलेली होती ना त्याच पद्धतीने लेस लावायची आहे. लेस लावताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, आपला डिस्टन्स म्हणजे जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपली लेस येईल. सो याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि मी सुद्धा अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाशपणे खरं तर फायनली संपूर्ण गळ्याला ही मस्त अशी डिझायनर गोल्डन लेस लावून घेतलेली आहे. त्याला वेगळ्या पद्धतीचा फ्रिलसुद्धा आहे आणि या लेसला आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते, लेस जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप द्यायची. इथे सुद्धा दोन्ही साईडने आपण टीप देतोय, त्याचे 2-3 फायदे आहेत. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगतसुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. सो इथे सुद्धा खूप सुंदर अशा फिनिशिंगसहित आपण मस्त पानगळ्याच्या शेपमध्ये ही लेस लावून घेतलेली आहे. यानंतर बॅक साईडला आपल्याला टक्स टाकायचे आहेत. सो सेंटरपासून आता मी 5 आणि अर्धा अर्धा इंच साईडला मार्किंग करून घेतलेली आहे, कारण पानगळ्याचा शेप आपला बराचसा डीप आलेला आहे. नाहीतर रेग्युलरली आपण सेंटरपासून 4 किंवा 4.5लाच मार्किंग करत असतो, जास्त काही मार्किंग करत नसतो. पण डीप नेक असल्यामुळे म्हणजे जी काही लेसचा लावून आपण पानगळा बनवला आहे तो बऱ्यापैकी डीप आहे आणि तो टक्स पॉईंटमध्ये यायला नको खरं तर, त्यासाठी मग थोडेसे लांब टक्स घेतलेले आहे आणि जी मार्किंग केली तिथे बरोबर क्रॉसमध्ये आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचे आहे. टक्सला सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉकसुद्धा करायचा आहे, जेणेकरून तिथून धागे निघण्याचे चान्सेस राहणार नाही. अर्थातच आपला ब्लाऊजसुद्धा लवकर खराब व्हायला नको, त्यासाठी ही जी काही टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर ह्या खूप महत्त्वाच्या आहे. आणि फायनली आपण परफेक्ट असे दोन्ही साईडला टक्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला नॉट लावायचा आहे. सो तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला कापडी नॉट बनवायचे असेल तर बनवू शकतात किंवा मॅचिंग कलरफुलसुद्धा नॉट मिळतात, पण मी इथे रेडीमेड गोल्डन कलरचे नॉट घेतलेले आहे. एका ब्लाऊजसाठी 1 मीटर not sufficient असतात, सो त्यामुळे मग मी ते व्यवस्थित घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला आता सिम्पल असे फॅब्रिकचं लटकन बनवायचं आहे. तर तुम्ही रेडीमेड लावू शकतात, सिम्पल त्रिकोणी बनवू शकतात, कसेही तुम्हाला जसे आवडेल तसे. पण इथे आपण खूप छान झटपट अगदी 1 ते 2 मिनिटात तयार होणार आहे, पण दिसायला खूप सुंदर असं जे काही फॅब्रिकचं लटकन आहे तर ते बनवून घेणार आहोत. आणि कसं होतं ना, फॅब्रिकचं लटकन लवकर खराब होत नाही आणि लुकसुद्धा खूप सुंदर येतं. सो असे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता.
त्यानंतर बघा मी ह्या पद्धतीने फोल्ड केलं, एक्स्ट्राचं कट केलं. खरं तर आपल्याला इथे चौकोनमध्ये ते कट करून घ्यायचे असतात आणि बघा एक इकडून फोल्ड, एक तिकडून फोल्ड आणि मध्यभागी बरोबर नॉट टाकायचं, पुन्हा फोल्ड करून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची. हे टीप मारताना सुरुवातीला शेवटी डबल टीप द्यायची आहे आणि शक्य असल्यास पूर्ण याला सुद्धा डबल टीप दिली तरी चालेल. आणि बघा हे सरळ करून घेऊयात. तर किती सुंदर असं फुलाची पाकळी टाईप हे रेडी झालेलं आहे. त्यात आता कलर रेड आहे त्यामुळे ते अजूनच खूप सुंदर दिसतंय. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा बनवून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे, पण त्रिकोणपेक्षा ना हे लटकन अजून छान दिसतं. सो त्यामुळे हे नवीन पॅटर्नचं लटकन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करू शकता, खूप काही अवघड नाही आहे. आणि फायनली दोन्ही साईडचे खूप छान असे लटकन आपले रेडी झाले. सेंटरपासून कट करायचे आहेत आणि शोल्डरपासून खाली आपल्याला साधारणतः 2.5 ते 3 इंचावर हे नॉट लावून घ्यायचे असतात. म्हणजे कुठलाही साईज असो, 2.5 किंवा 3 इंचावर ते लावून घ्यायचं. आता मी पुन्हा रेड कलरचा धागा इथे ओवून घेते, कारण की मी याआधी लेसचा कलरचा धागा ओवलेला होता. सो त्यामुळे चेंज करते, कारण की आता ही शिलाई आपली वरची येणार आहे. आपण हे जे काही नॉट लावून पॅक करणार आहोत, सो त्यामुळे मग आवर्जून इथे आपली धागा चेंज करून घ्यायचा. सो या छोट्या मोठ्या फिनिशिंगच्या टिप्स नक्की फॉलो करायच्या आणि व्यवस्थित 2-3 वेळेस टीप देऊन लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघून ते नॉट निघायला नको यासाठी. आता एक साईडचे लावल्यावर सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला बरोबर करून घ्यायची आहे आणि त्याच लेवलमध्ये आता आपण हे सुद्धा लावून घेऊयात. इथे सुद्धा 2-3 टिपा देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो बघा मग फायनली आता आपण दोन्ही साईडचे एकदम परफेक्ट छान असे हे लावून घेतलेले आहेत. नॉट बांधूनसुद्धा दाखवते. आणि फायनली आपली वेल्वेटच्या बॅक पार्टवर खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार झाली. सेंटरला तुम्ही एखादं पॅच वगैरे ठेवायचं असेल तर ठेवू शकता. सो बघा मग फायनली वेल्वेटच्या ब्लाऊजवर गोल गळा आणि पानगळा असं दोन्हीचं कॉम्बिनेशन सहित आपण खूप छान अशी झटपट तयार होणारी पण दिसायला खूपच सुंदर अशी इथेही बॅकनेक डिझाईन बनवून घेतलेली आहे. खरं तर अगदी सोपी पद्धत आहे, म्हणजे जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही इझिली ही डिझाईन बनवू शकतात. आणि या छानशा डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला साडीला खूप छान असं लूक येणार आहे. खरं तर वेल्वेटचा ब्लाऊज कुठल्याही साडीवर इझिली मॅच होतो. सो अशी डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.
आणि बघा मग या छानशा डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला किती सुंदर असा लुक आलेला आहे. आणि खरं तर फायनली आपला हा ब्लाऊज सुद्धा कंप्लीट झालेला आहे आणि मी तुम्हाला कंप्लीट ब्लाऊज दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया यावी की ह्या डिझाईनमुळे ब्लाऊजला कसं लुक येतं. म्हणजे तुम्ही सुद्धा डिसाईड करू शकतात किंवा कस्टमरला सुद्धा आयडिया देऊ शकतात की कुठल्या ब्लाऊजवर तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तशी छानशी झटपट तयार होणारी, दिसायला खूप सुंदर पण सोपी अशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. सो बघा मग खूप छान लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली आपली आज खरं तर ही डिझाईन रेडी झालेली आहे आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. तशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने आणि अतिशय सावकाश सांगितलेलं आहे.
आणि अशा छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्की द्या. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला अशी डिझाईन नक्कीच आवडेल. त्याचबरोबर ही डिझाईन तुम्ही स्टिच करून बघा आणि जर त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ डिझाईन कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.